नमस्कार, मी प्रांजली. ganpati बाप्पा हे आपले संकटमोचन, अडथळे दूर करणारे म्हणून ओळखले जातात. प्रत्येक कार्याच्या सुरुवातीला आपण ganpati बाप्पांची पूजा करत असतो आणि त्यानंतर कोणती आपली पूजा असू द्या किंवा कोणतंही कार्य असू द्या ते आपण सुरू करतो. तर परवा 25 जूनला आहे अंगारका संकष्ट चतुर्थी. तुमच्या आयुष्यामध्ये खूप संकट आहेत, खूप अडचणी आहेत, स्ट्रगल आहेत, काही केल्या नशिबाची साथ तुम्हाला मिळत नाहीये, तर या संकष्टी चतुर्थीपासून तुम्ही चतुर्थी या व्रताला सुरुवात करू शकता. संकल्पयुक्त मोदकाची चतुर्थी असेल, खडीसाखराची चतुर्थी व्रत असेल, ते कसं करावं याचे व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहेत, ते तुम्ही बघू शकता आणि त्या पद्धतीने चतुर्थी व्रत जे आहे ते तुम्ही करू शकता. पण ठीक आहे, काही कारणाने तुम्ही व्रत हे करू शकत नसाल तर संकष्ट चतुर्थीच्या दिवशी या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला काही 5 ते 7 असे उपाय सांगणार आहे वेगवेगळ्या समस्येनुसार. तर त्या त्या समस्येनुसार तुम्ही जो तो उपाय केला तरी सुद्धा तुम्हाला आयुष्यामध्ये खूप चांगला बदल जो आहे तो बघायला मिळेल. तर सगळ्यात पहिला उपाय बघा, जर तुमच्या जीवनात कोणत्याही प्रकारची समस्या येत असेल तर त्या समस्येतून बाहेर पडण्यासाठी तुम्ही संध्याकाळी हातपाय धुवून गणपतीच्या मंदिरामध्ये जाऊन ganpati बाप्पांची यथासांग पूजा करू शकता. ganpati बाप्पांना गूळ खोबरं अर्पण करा, एक लाल फूल अर्पण करा, 21 दुर्वांची एक जुडी जी आहे ती मनोकामना बोलून तुम्ही ganpati मंदिरामध्ये अर्पण करू शकता. आणि जर काही कारणाने तुम्ही ganpati मंदिरामध्ये जाऊन पूजा करू शकत नसाल तर आपल्या प्रत्येकाच्या देवघरामध्ये तर ganpati बाप्पा असतातच असतात. तर संध्याकाळी दिवे लागण्याच्या वेळेला आपल्या घरचे ganpati बाप्पा जे आहेत त्यांना गुळ खोबऱ्याचा किंवा मोदकाचा नैवेद्य दाखवा, त्यांना लाल फूल आणि दुर्वांची जुडी जी आहे ती अर्पण करा. आणि 11 वेळा तुम्हाला ganpati अथर्व शीर्षचा पाठ करायचा आहे. 11 वेळा शक्य नसेल तर कमीत कमी 1 वेळा तरी ganpati अथर्व शीर्षचा पाठ जो आहे तो आवर्जून करा. आणि प्रत्येक चतुर्थीला हा एक नियम तयार करा की ही जी गोष्ट आहे ती मला प्रत्येक चतुर्थीला करायची आहे. आणि मग बघा की तुमच्या आयुष्यातले जे प्रॉब्लेम्स आहेत, जे प्रश्न आहेत ते हळूहळू सुटताना तुम्हाला बघायला मिळतील. जर तुमचे मुलं आरोग्याच्या कारणामुळे त्रस्त झालेले असेल आणि त्यांचे काम नीट ते व्यवस्थित करू शकत नसेल तर या दिवशी संध्याकाळी तुम्ही गाय आणि तिच्या वासराला, फक्त गाय नाही किंवा फक्त वासरू नाही, जिथे गाय आणि वासरू दोघं सोबत आहेत यांना तुम्हाला हिरवा चारा खायला द्यायचा आहे. असं केल्याने तुमच्या मुलांचे आरोग्य सुधारेल, तसेच शिक्षणामध्ये त्यांची प्रगती सुद्धा होईल. हे इंटेन्शन तुम्ही जेव्हा खाऊ घालताय तेव्हा तुम्हाला इंटेन्शन बोलायचं आहे की मी कशासाठी हा उपाय करत आहे. कारण फक्त आपण उपाय सांगितला आणि कोणीतरी सांगितलं आहे किंवा कुठेतरी ऐकलं आहे म्हणून तुम्ही डायरेक्ट उपाय करणार, पण तो उपाय करत असताना मी कशासाठी करत आहे हे जर इंटेन्शनच तुम्ही त्या उपायामध्ये टाकलं नाही तर तो उपाय तुमच्यासाठी कसा काम करेल आणि काय म्हणून काम करेल. त्याच्यामुळे उपाय कोणताही छोटा असू द्या, मोठा असू द्या, त्यामध्ये आपलं इंटेन्शन टाकणं अतिशय महत्त्वाचं असतं, तेव्हाच रिझल्ट्स जे आहेत ते आपल्याला बघायला मिळतात. जर तुम्हाला तुमची बौद्धिक क्षमता वाढवायची असेल तर चतुर्थीच्या दिवशी संध्याकाळी श्री गणेशाची विधिवत पूजा करून त्यांच्यासमोर एक तुपाचा दिवा लावायचा आहे आणि त्यानंतर मेधोलकाय स्वाहा या मंत्राचा 11 वेळा जप करायचा आहे. या मंत्राचा जप केल्याने तुमची बौद्धिक क्षमता जी आहे ती वाढते. स्पेशली बघा, मुलांना जर हा उपाय करायला लावला, जे मुलं अभ्यास करत नाही किंवा ज्यांच्या केलेला अभ्यास लक्षात राहत नाही त्यांच्यासाठी तर हा जो उपाय आहे तो खूप महत्त्वाचा आहे. परत एकदा मंत्र सांगते, मेधोलकाय स्वाहा, मेधोलकाय स्वाहा हा मंत्र जो आहे तो 11 वेळा मुलांना म्हणायला लावायचा आहे किंवा जे कोणी हा उपाय करेल त्यांनी म्हणायचा आहे. सुरुवातीला तेच गणपतीला फूल असेल, durva असेल, मुलांच्या हाताने अर्पण करायच्या आणि त्यानंतर 11 वेळा हा मंत्र जो आहे तो त्यांना म्हणायला लावायचा आहे. जर तुम्हाला तुमची सुख समृद्धी वाढवायची असेल, घरामध्ये शांतता, एकोपा टिकून राहावा असं वाटत असेल, घरातील कलह जास्त झाले असतील तर ह्या चतुर्थीच्या दिवशी एका भांड्यामध्ये पाणी घेऊन त्यामध्ये थोडीशी हळद टाकायची आहे आणि हे पाणी गाईच्या पुढच्या दोन्ही पायांना तुम्हाला अर्पण करायचं आहे. असे केल्याने तुमच्या घरातील जी सुख समृद्धी आहे, जो घरामध्ये एकोपा आहे, शांतता आहे, त्याच्यामध्ये नक्कीच वाढ होईल. आणि गोमातेला प्रार्थना करायची आहे की तुम्ही हा उपाय जो आहे तो कशासाठी करत आहात. पुढचा उपाय, जर तुमच्या मुलाला त्याच्या करिअरमध्ये अपेक्षित यश मिळत नाहीये, म्हणजे की चला आता त्याला जॉब लागलाय म्हणून तो करतोय पण तो खुश नाहीये, तुमच्या मुलाला, तुमच्या मिस्टरांना समजा आहे त्याच्यापेक्षा चांगला जॉब मिळावा किंवा आहे त्याच्यापेक्षा चांगली अपॉर्च्युनिटीची ते वाट बघत आहेत पण ती संधी त्यांना मिळत नाहीये, तर अशा वेळी
तुम्हाला एक हळकुंड घ्यायचं आहे आणि कलावा घ्यायचा आहे. जो आपण पूजा वगैरे करताना हातामध्ये कलावा धागा बांधतो ना, तो कलावा घ्यायचा आहे. पूजा साहित्याच्या दुकानामध्ये तुम्हाला हळकुंड सुद्धा मिळून जाईल आणि कलावा सुद्धा मिळून जाईल. तर तुम्हाला काय करायचं आहे, गणपतीच्या मंदिरामध्ये जायचं आहे. तुमची मनोकामना बोलत बोलत ते जे हळकुंड आहे त्याला तुम्हाला 3, 5 किंवा 7 वेळा तो जो कलावा आहे तुमची मनोकामना बोलत बोलत तुम्हाला गुंडाळायचा आहे. आणि हे जे कलावा गुंडाळलेला हळकुंड जे आहे तो परत एकदा हातामध्ये धरून तुमची मनोकामना बोलून ganpati बाप्पांना तुमची ती इच्छा पूर्ण व्हावी अशी प्रार्थना करून तिथेच तुम्हाला ते हळकुंड अर्पण करायचं आहे. नक्कीच तुम्हाला याचे चांगले प्रभाव बघायला मिळतील. जर तुम्हाला तुमच्या कामामध्ये यश मिळवायचे असेल आणि इतरांपेक्षा पुढे जायचे असेल तर चतुर्थीच्या दिवशी तुम्हाला सायंकाळी म्हणजे सायंकाळ म्हणजे की असंही नाही की एकदम रात्री, जसं की 4:30 ते 7:30 किंवा 6:30 7 वाजेपर्यंत या वेळेमध्ये तुम्हाला गाईला गूळ खाऊ घालायचा आहे. असे केल्याने तुम्हाला तुमच्या कामामध्ये नक्कीच यश मिळेल. बऱ्याच वेळेला बघा आपण कष्ट करतो, मेहनत करतो, पण आपल्याला नशिबाची साथ मिळत नाही किंवा आपण कोणतंही काम करा, छोट्यातलं छोटं असू द्या किंवा मोठ्यातलं मोठं असू द्या, त्याच्यामध्ये आपल्याला सतत अपयशच येतं. यश कधीच आपल्याला कोणत्या गोष्टीमध्ये मिळत नाही. आणि त्याच्यामुळे मग बऱ्याच वेळेला काय आपण मनाने सुद्धा खचून जातो की माझं कोणतंच काम पूर्ण होत नाही, माझे सगळे कामं अर्धवटच राहतात. तर अशा वेळेला तुम्ही चतुर्थी जी सायंकाळची वेळ असते त्या वेळेमध्ये गाईला मनोकामना बोलून, आता गूळ म्हणजे काही खूप काही खाऊ घालायचं नाही, अगदी थोडासा छोटासा गुळाचा खडा असतो तो थोडासा फोडून घ्या आणि तो मनोकामना बोलून आपण गूळ पोळी किंवा कशासोबत आपण गाईला तो गूळ खाऊ घातला तरी सुद्धा चालेल. पण इंटेन्शन म्हणजेच काय की इच्छा, मी कशासाठी हा उपाय करतो हे तुमच्या मनामध्ये असणं, डोक्यात असणं ही तितकंच गरजेचं आहे. श्री स्वामी समर्थ.